मोहोळ मार्गे सोलापूर या ठिकाणी जाते आणि या शिवस्वराज्य यात्रेमध्ये या मार्गावरील राष्ट्रवादीची जी स्थान आहे स्टेशन आहेत हे स्टेशन या मोहोळच्या स्टेशनवरती ही यात्रा आलेली आहे आपला सर्वांना संबोधित कर ठिकाणी माननीय जयंतरावजी पाटील साहेब आपले प्रदेशाध्यक्ष आपल्या हाताला दुखापत होऊन सुद्धा ही यात्रा आम्ही थांबवणार नाही अशा पद्धतीचा एक विश्वास ध्येय घेऊन या ठिकाणी आपले खासदार अमोलजी कोल्हे साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला सर्वांना ज्यांनी विश्वास दिला या जिल्ह्याचं चित्र बदलू शकत या चित्र जिल्ह्यामध्ये खासदार दोन्ही बदलू शकतात हा विश्वास केला आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये या जिल्ह्यातील अकरापैकी दहा आमदार बदलू शकतात अशा जोमान कार्यरत असणारे या जिल्ह्यामध्ये काम करणारे आपले खासदार बया मोहिते पाटील आपल्या जिल्ह्याचे पवार साहेबांचे निष्ठावान आणि त्यांच्याशी कायम सहकार्याची भावना ठेवून काम करणारे बळीराम काका आपले प्रदेशाध्यक्ष भाई शेख पंडितजी कांबळे चे कार्याध्यक्ष सुनी रविंद्र पाटील सुवर्णा शिवपुजे सागर पडगळ साहेब आपल्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष विनय कुमार पाटील ज्यांनी अतिशय चांगलं तडफदार भाषण केलं ते आपले संजयना क्षीरसागर ज्यांनी आताच आपल्या समोर भाषण केलं ते पवनजी ऍडव्होकेट गायकवाड अनेक मान्यवर या ठिकाणी गायकवाड साहेबासहित सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत मित्रांनो तुमच्या तालुक्याच्या निरीक्षक पदाची जबाबदारी आदरणीय पवार साहेबांनी जयंत पाटील साहेबांनी माझ्यावर दिलेले आहे मग आता परिवर्तन होणार कि केलं तरी ज्यांना आपण मालक केलं ज्यांना आपल्या ताटामध्ये जेवाय घातलं ते आपल्याच ताटात शिव करून जाते त्यांचा मालक ते भरतोय आणि म्हणून गेली अनेक वर्ष इथल्या सर्वसामान्य माणसाच्या हृदयामध्ये पवार साहेबांचा सा विचार आहे पवार साहेबांच्या सोबत हा मोहोळ तालुका कायम राहिलेला आहे आणि म्हणून इथल्या कुणा मालकाला वाटत असेल की पालखी बरोबर आपला घोडा आहे ताज, साज आणि आपल्या पाया लोक पडतायत पण ज्या वेळेला ही पालखी पंढरपूरच्या विठोबाला जाते आणि त्यावेळी ह्या घोड्याचा तास तास सगळा काढला जातो आणि चाबू घेऊन मालक ज्या वेळेला परतीच्या घोड्याचा प्रवास सुरू होतो तसाच प्रवास तुमच्या तालुक्यातल्या मालकांचा सुद्धा होणार आहे हे तुम्हाला निश्चितपणानं मला सांगायचं आहे अप्पर तहसील कार्यालय करत असताना मी गेली दहा बारा दिवस या तालुक्यामध्ये सातत्यानं फिरत असताना प्रत्येकाला भेटत असताना असा कोणी निर्णय <coughs> कुठलाही राज्यकर्ता लोकांच्या सोयीसाठी काम करतो मित्रांनो <coughs> कुठल्याही राज्यकर्त्याला आपलं बलस्थान कायमस्वरूपी राहावं या उद्देशानं जर तालुक या तालुक्यातल्या बेचाळीस गावांची होरपळ करत असेल आपली सत्ता अबाधित राहावी म्हणून हे कार्यालय अनगरला नेत असेल तर निश्चितपणानं तुम्ही वेळी शान व्हा गेल्या दोन महिन्यापूर्वीच त्रेसष्ट हजार लोकांनी चापकाचे फटकारे मारलेत आता ते वळ सत्तर हजारावर जाऊ देऊ नका एवढंच माझं त्यांना सांगणं आहे तुम्ही सामान्य माणसाची नस ओळखली पाहिजे आणि म्हणून तुम्हाला अजून दोन महिने संधी आहे या दोन महिन्यामध्ये हे अपर तहसील कार्यालय हा एकच विषय नाही इथली दुंडशाही आमच्याही तालुक्यामध्ये माळशिरस पेक्षा चार पटींना अकुलूज मोठा आहे आम्ही एकमेकाचे विरोधक होतो तरी सुद्धा तहसील कार्यालय म्हैते पटला एवढी अमोघ सत्ता असताना सुद्धा या राज्याचे उपमुख्यमंत्री असताना सुद्धा अकुलूजला आणलं नाही ना आणि तुम्ही मात्र मताचं खेड गावावी तुमचं त्यावरती वर्चस्व राहावं आणि हा तालुका कायम गुलाम राहावा म्हणून मी त्यांना इशारा देतो मालकाचा गडी व्हायला बसलेली जनता राज्यामध्ये सुद्धा <coughs> जे धोरण यांचं तेच त्यांच्या बारामतीच्या मालकाच तुम्ही परवा त्यांचा महामेळावा महाअधिवेशन पाहिला असेल पाहिलं होतं का नाही वीस हजारातल्या एकोणीस हजार खुर्च्या रिकाम्या बरोबर आहे का तुम्ही सगळे व्हॉट्सअप फेसबुक बघता का नाही इंस्टा आणि ज्या वेळेला या राज्यातल्या जनतेनं ठरवलं या लोकसभेला परिवर्तन केलं त्यावेळेला यांची धुंदी उतरली आणि जे खरे प्रश्न आहेत ज्या प्रश्नाची सोडवणूक करायला पाहिजे ते बाजूला ठेवले आणि आकर्षक योजना आणल्या लाडका भाऊ लाडकी बहीण मित्रांनो या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाची मागणी काय इथला मराठा समाज आरक्षणासाठी आक्रोश करतोय तो रस्त्यावरती उतरतोय जरंगी पाटलासाठी मोटरसायकलवरती वरती दोन दोनशे किलोमीटर तो त्यांच्या पाठीमाग धावतोय आणि तुम्ही मराठा समाजाचं आरक्षण सोडवत नाही गेली पंधरा वीस वर्ष धनगर समाजाचं आरक्षण सोडवावं म्हणून मी सुद्धा अखेरचा लढा पाच पाच लाख लोकांच्या सभा औरंगाबाद असेल नागपूर असेल सांगली असेल कवठे मंकाळ असेल त्या ठिकाणी या मोहोळमध्ये सुद्धा तुमची पन्नास हजार लोकांची सभा आपण त्या ठिकाणी रात्री अकरा वाजता घेतली होती बरोबर आहे का पाच वर्ष झाली पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देतो म्हटले पण मित्रांनो आता सुप्रीम कोर्टाचा निर्णय आलेला आहे राज्याला हे सगळे अधिकार त्या ठिकाणी दिलेले आहेत कुठल्या पोट जातीचा समावेश करायचा कुठला काना मात्रा दुरुस्त करायचा धनगरचा धनगर करायचा सगळे अधिकार हे राज्याला दिलेले आहेत आणि म्हणून हे बारामतीचे किंवा सातारचे किंवा नागपूरचे राज्यकर्ते असतील त्यांना मला इशारा द्यायचा आहे अजून वेळ तुमच्या हातामध्ये आहे मराठा समाजाचा आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा जर प्रश्न तर या राज्यामधून तुम्ही हद्दपार व्हाल आणि घराचा रास्ता तुम्हाला ही जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही तुम्ही हे प्रश्न सोडवा आणि जर तुम्ही मराठा आणि धनगर समाजाचा प्रश्न सोडवला तर आम्हाला काय आमदार खासदार होण्याची हौस नाही बाळशिरस मध्ये गेल्या वेळेला बीड नाणून उभा केला होता या वेळेला नागपूर नानून उभा करा त्याला बिनविरोध निवडून देऊ पण ह्या दोन्ही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न जर तुम्ही सोडवला नाही तर मात्र तुम्हाला सुट्टी नाही एवढंच या प्रसंगाने सांगतो मी या तालुक्याचा निरीक्षक आहे मी दोन दिवसानंतर पंधरा दिवसाचा सलग दौरा या माहोळ मोहोळ तालुक्यामध्ये करणार आहे इथलं गाव ना गाव पिंजून काढणार आहे तुम्ही या सगळ्या सोबती ना घेऊन आपल्याला हा गड जिंकायचा आहे पवार साहेबांच्या विचाराचा हा तालुका बाजूला जाता कामा नये आणि कुणी डोक्यामध्ये हे आणू नका ते इकडून येतील तिकडून जातील जे जे आपल्यापासून लोकसभेला विरोधात होते ते ते सगळे त्या बाजूला राहतील आपल्यातले छोट्यातले छोटे, छोटे कुणी मग पवन गायकवाड असू संजय क्षीरसागर असू भूमिपत्रालाच तिकीट दिलं जाईल आणि त्यांनाच निवडून आणलं जाईल एवढं मी या ठिकाणी ठामपणानं सांगतो वेळ झालेला आहे पुढची सोलापूरची सभा आहे तर या जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं दरेशील भया हे ज्याही पद्धतीनं आम्ही माळशिरस तालुक्यामध्ये निर्णय घेतला आणि तिथं खरं लोकसभेचं इलेक्शनच नव्हतं सगळं सर्वसामान्य माणसांनी हे निवडणूक हातामध्ये घेतलेली होती मोहिते पाटलांनी गेली अनेक वर्ष राजकारणामध्ये काम केलेलं आहे या जिल्ह्यामध्ये त्यांनी पुन्हा या सगळ्यांसाठी मोहोळ सहित ज्या आपल्या वाट्याला सहा सात जागा मित्र पक्षासह येतील त्या जागेवरती दरेशीलभया आणि जिथं जिथं खारीचा वाटा म्हणून माझा उपयोग पडेल त्या ठिकाणी बोलवा कुठलाही छोट्यातला छोटा कार्यक्रम असू द्या मला फोन करा मी तुमच्या तुमच्या जवळ एक अर्ध्या पावून तासामध्ये असेल हा विश्वास देतो आणि ही गड मोहोळचा गड हे मोहोळचं आग्या मोहळ आपण उठवल्याशिवाय राहायचं नाही एवढंच या प्रसंगाने सांगतो आणि या ठिकाणी धन्यवाद ठीक आहे यानंतर आदरणीय साहेबांना निमंत्र